नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपण आपल्या घरामधील सकारात्मक ऊर्जा वाढविण्यासाठी कोणते उपाय करावेत. नंबर 1, मुख्य दरवाजा. घराचा मुख्य दरवाजा पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला असावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात येते. नंबर 2, स्वयंपाकघर. स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असावे आणि स्वयंपाक करताना चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. नंबर 3, शयनकक्ष. शयनकक्ष नैऋत्य दिशेला असावा. झोपताना डोकं दक्षिण दिशेला ठेवावे, जेणेकरून चांगली झोप मिळेल. नंबर 4, पूजाघर. देवघर घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. पूजा करताना चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. नंबर 5, बाथरूम आणि शौचालय. बाथरूम आणि शौचालय नैऋत्य किंवा पश्चिम दिशेला असावे. बाथरूम घराच्या मध्यभागी ठेवू नये. नंबर 6, दर्पण. दर्पण उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावे. शयनकक्षात पलंगासमोर दर्पण ठेवू नये. नंबर 7, पाणी साठवणूक. पाण्याची टाकी उत्तर पूर्व दिशेला असावी. हे समृद्धीसाठी शुभ मानले जाते. नंबर 8, वास्तूची स्वच्छता. घर नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवावे. अशुद्धता व नकारात्मकता टाळावी. नंबर 9, कपाट. कपाट दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवावे. पैसे ठेवण्याचे स्थान उत्तर दिशेला असावे. नंबर 10, रोप. घरात तुळस, मनी प्लांट किंवा इतर शुभ वनस्पती ठेवाव्यात. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर 11, पारंपरिक फुलं. घराच्या प्रवेशद्वारावर पारंपरिक फुलांच्या तोरणे लावाव्यात, ज्यामुळे शुभता आणि चैतन्य वाढते. नंबर 12, पेंटिंग्ज. घराच्या भिंतींवर नैसर्गिक दृश्यांची, उधाणलेल्या नद्या किंवा डोंगरांचे पेंटिंग्स लावावीत. हे मनःशांती आणि समृद्धी वाढवते. Number 13, aroma therapy. घरात चंदन, गंध किंवा सुगंधी दिवे लावावेत. यामुळे मन प्रसन्न होते आणि सकारात्मकता टिकते. नंबर 14, फर्निचर. फर्निचर लावताना त्याच्या कोपऱ्याकडे लक्ष द्यावे. टोकदार फर्निचर शक्यतो टाळावे. नंबर 15, घड्याळ. घरात ठेवलं जाणारं घड्याळ नेहमी चालू असावं. बंद घड्याळ घरात ठेवावे, हे अपशकुन मानले जाते. नंबर 16, शुभचिन्ह.
घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शुभ चिन्हं जसे की स्वस्तिक किंवा ओम लावावीत. Number 17. Shoe rack. Shoe rack घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवावं, पण नेहमी डाव्या बाजूला असावं. नंबर 18. कचरा पेटी. घरात कचरा पेटी उत्तर पूर्व दिशेला ठेवू नये. हे अनिष्ट मानले जाते. नंबर 19. लाकडी फर्निचर. घरात शक्यतो लाकडी फर्निचर वापरावं. हे घरात उष्णता आणि आरोग्य टिकवून ठेवते. नंबर 20. लाल रंग. शयनकक्षात लाल रंगाचे फर्निचर किंवा डेकोरेशन टाळावे. हा रंग तणाव निर्माण करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर आज दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.